वादग्रस्त I A S अधिकारी पूजा खेडकर यांनी वाशिम स्थानिक पोलिसांना आपल्या निवासस्थानी बोलावून घेतलंय. आपल्यावर आणि आपल्या परिवारावर झालेल्या आरोपांसंदर्भात काही माहिती देण्यासाठी पूजा खेडकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीनं स्थानिक पोलिसांना आपल्या निवासस्थानी बोलवून घेतलंय. पूजा खेडकर यांच्या घरात सध्या तीन महिला पोलीस कॉन्स्टेबलसह इतर तीन पोलीस अधिकारी उपस्थित असल्याची माहिती आहे. या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया आपला प्रतिनिधी मनोज जयस्वालकडनं. मनोज, काय अधिक माहिती देऊ शकशील?
अ, अगदी खरं आहे विजय. अ, वादग्रस्त पूजा खेडकर आहेत, यांच्यावर जे आरोप झाले आहेत, त्यांच्या परिवारात जे आरोप झालेले आहेत त्या संदर्भात माहिती देण्यासाठी अ, खुद्द पूजा खेडकर यांनी अ, वाशिमच्या जिल्हाधिकारी एस भुवनेश्वरी यांच्याकडून परवानगी घेऊन काही पोलिसांना माहिती द्यायची आहे, त्यांच्या परिवारात झालेल्या आरोपासंदर्भात काही माहिती द्यायची आहे, याकरिता हे पोलिसांना इथं पाचारण करण्यात आलं होतं. आणि तीन महिला कॉन्स्टेबल असतील आणि तीन पोलीस कर्मचारी असतील, हे आता सर्व संपूर्ण, अ, पूजा खेडकर यांच्याकडून प्रकरणाबद्दल माहिती घेत आहेत. आता नेमकं, अ, काय माहिती देत आहेत, नेमकं कोणतं प्रकरण सांगायचं आहे, आणखी काही, अ, याच्यात काही गुप्त आणखी काही माहिती द्यायची आहे का, या संदर्भात आता पूजा खेडकर पोलिसांना माहिती देत आहे. आता, अ, नेमकं काय माहिती देणार हे तर, अ, उद्यालाच कळणार आहे. अ, नेमकं, अ, या हे जरी सगळं गुप्त असलं तरी मात्र पुणे पोलिसांना ते नक्कीच सांगतील, हे मात्र नक्की.
धन्यवाद मनोज या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.